अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज गुरुवार, मार्गदर्शनाचा वार. आज मी आपल्याला गुरुचरित्र पारायण प्रत्येक वेळेस वाचण्याची गरज काय आहे हे आपलं टायटल आहे. प्रत्येक वेळी गुरुचरित्र वाचन का बरं करायचं आणि गुरूंचं महत्व आपण जेव्हा वाचत असतो, त्या पोथीमध्ये वाचत असतो, मग त्याच्यामध्ये आपल्याला काही गोष्टी कळत असतात, काही गोष्टी कळत नसतात. त्याच्याबद्दल मी आज पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. अगोदर गुरुचरित्र पारायण आहे हे फक्त पुरुष जे आहे ते करत होते सवळ्यामध्ये, कारण की गुरुचरित्र पारायण खूप मोठं होतं, आहे अजून पण. मी पण मोठंच गुरुचरित्र वाचतो, मोठं गुरुचरित्र होतं आणि ते गुरुचरित्र वाचायला प्रत्येक दिवशी तीन ते चार तास लागायचे. महिला वाचायला इतका वेळ देणं म्हणजे शक्य नाहीये. मग काही दिवसानंतर दिंडोरीपर्यंत जे गुरुचरित्र आहे ते आलेलं आहे, मग त्या महिला वाचू शकतात. त्याच्यामध्ये दीड तासामध्ये एका दिवसात होतं, दीड दीड तास लागतं, जास्त वेळ लागत नाही त्याच्यामध्ये. महिला पण गुरुचरित्र वाचायला सुरुवात केली, वाचू शकता, काही प्रॉब्लेम नाही. फक्त दिंडोरीपर्यंत गुरुचरित्र आहे ते महिलांनी वाचावं, मोठं गुरुचरित्र नाही वाचावं. मग प्रत्येक वेळी गुरुचरित्र का बरं वाचायचं? आपण गुरुचरित्र कधी कधी वाचतो? आपण स्वामी पुण्यतिथीला गुरुचरित्र वाचतो, काही काही जण दत्त जयंतीला गुरुचरित्र वाचता, काही काही जण प्रत्येक महिन्याला गुरुचरित्र वाचता, काही काही जण रोज एक अध्याय गुरुचरित्र वाचता. म्हणजे गुरूंचं चरित्र ज्या ठिकाणी चालू असेल त्या ठिकाणी प्रत्यक्ष दत्त महाराज येत असतात. हे अनुभवावरून अनुभव आहे, प्रत्यक्ष दत्त महाराज येत असतात. म्हणून आपल्या घरामध्ये आपलं घर पहिले आपण सुधारायला पाहिजे. आपल्या घरामध्ये तुम्ही किती गुरुचरित्र पारायण करता त्याच्यावर खूप डिपेंड आहे. म्हणून प्रत्येकाने आपल्या घरी गुरुचरित्र पारायण करायला पाहिजे. घरातले वाद कलह हे कमी करायला पाहिजे. मग गुरुचरित्र प्रत्येक वेळेस का बरं वाचायचं? कारण की जेव्हा प्रत्येक वेळेस आपण गुरुचरित्र वाचतो तर आपल्याला नवीन गोष्टी कळत असतात. गुरुचरित्र वाचण्याची एक पद्धत आहे. गुरुचरित्र जेव्हा आपण वाचत असतो तेव्हा सकाळच्या वेळेस गुरुचरित्र वाचायचं. गुरुचरित्र वाचताना मोठ्याने गुरुचरित्र वाचायचं. मी कसं बोलतोय तुमच्याशी आता तसं मोठ्याने गुरुचरित्र वाचायचं. प्रत्येक अध्याय समजून घ्यायचा, नुसतं बोट नाही फिरवायचे. कोणी एक जण माईकवर बोलतोय आणि आपण नुसतं बोट फिरवतोय, गुरुचरित्र वाचू नका तसं.
आपल्याला देवाने दोन डोळे दिले, वाचा दिली, ह्या वाच्यावर सरस्वती मातेचा वास असतो. कोणाच्या? सरस्वती मातेचा. कोणाच्या वाचा असतो? कोणाच्या याच्यावर असतो? जे गुरुचरित्र पारायण करता, जे नवनाथ पारायण करता, जे स्त्री सूक्त, पुरुष सूक्त, व्यंकटेश स्तोत्र, त्यांच्या त्यांच्या जे वाचा असतात, जे स्तोत्र मंत्र वाचतात त्यांच्या वाचेवर सरस्वती मातेचा वास असतो. पण जर त्यांनी जर वाईट बोलले, वाईट हे केलं तर सरस्वती मातेचा वास राहत नाही. म्हणून आपण गुरुचरित्र जेव्हा वाचतो तेव्हा मनापासून वाचायला पाहिजे. गुरुचरित्र मोठ्याने वाचलं पाहिजे, नुसतं बोटे फिरवायचे नाही, डोळ्याने गुरुचरित्र वाचायचं नाही. खूप जण डोळ्याने गुरुचरित्र वाचतात, पटपट पटपट, कुठं जायचंय हेच मला समजत नाही. म्हणून गुरुचरित्र हे कधीही शांततेत वाचायचं. मन असता पवित्र सदा का वाचावे श्री गुरुचरित्र, मन असता पवित्र सदा का वाचावे गुरुचरित्र. त्या युक्तीप्रमाणे आपण गुरुचरित्र हे रोज वाचू शकता, काही प्रॉब्लेम नाही. किंवा सात दिवसाचं गुरुचरित्र पारायण करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. गुरुचरित्र वाचल्यानंतर पूजा मान्य केल्यानंतर ती पोथी हलवायची नाही, पोथी एकाच ठिकाणी ठेवायची. पोथीला दोन टाइम नैवेद्य दाखवायचा. आणि तुम्ही किती जरी, आता माझ्याकडे एक सेवेकरी ताई होती, त्यांनी एकशे आठ पारायण केले होते गुरुचरित्राचे, एकशे आठ, वय काही नाही हा, वय कमीत कमी पंचवीस तीस वर्ष असेल. एकशे आठ पारायण त्यांच्या परंपरा आहे, त्यांच्या कुलापासून गुरुचरित्र पारायण करतात. एकशे आठ पारायण त्या स्त्रीनी, त्या ताईनी केले होते. त्यांच्यावर एवढा तेज तेज पुण्य होत्या. एकशे आठ गुरुचरित्र पारायण, not a joke. तुम्हाला ब्रह्मचार्याचं पालन करावं लागतं, तुम्हाला वाचा चांगली ठेवावी लागती, तुम्हाला डोळे चांगले ठेवावे लागतात, आपलं वाईट बघायचं नाही, वाईट हे करायचं नाही, मन स्थिर ठेवावं लागतं. म्हणजे त्यांना गुरुचरित्राचे पूर्ण अध्याय आहे ते पाठ झालेले. मग एकशे आठ गुरुचरित्र वाचन केलं तर जी एनर्जी असते, दत्त महाराज आपल्या सोबत असतात, ते आचरणात आणलं पाहिजे. दत्त महाराजांनी सांगितलं की हे शेत कापून टाक, त्या व्यक्तीने क्षणाचाही विचार न करता पूर्ण शेत मोकळं करून टाकलं. हा विश्वास आपला दत्त महाराजांवर पाहिजे. गुरुचरित्र आपल्याला काय शिकवतं? गुरुचरित्र आपल्याला हेच शिकवतं की गुरु आज्ञा ही सगळ्यात उच्च लेवलची. गुरु जेव्हा गुरु एकदा बोलतो, एक शेत शेतकरी एक व्यक्ती जात होता, ब्राह्मण आले महाराजांना म्हणाला की आमच्यासोबत वेदांशी चर्चा करा. महाराज म्हटले की व्यक्ती चालला, त्याला बोलवलं इकडे ये. चार रेषा ओढल्या. तो म्हटलं महाराज मी माझ्या कामात चाललो. महाराज काय म्हटले, हे सात रेषा ओढ, पहिली रेषा केली, हे केली.
पहिली रेषा केल्यानंतर त्याचा जन्म त्याला आठवला, दुसरा जन्म आठवला, तिसरा जन्म, सातव्या जन्मी तो ब्राह्मण झाला पूर्ण. आणि तो म्हटला मी ब्राह्मण झालो, माझ्याशी वाद करा, चर्चा करा. म्हणजे गुरु तुम्हाला कुठल्या कुठं पोहोचू शकतो. जो गुरूंसोबत असतो गुरु त्यांना गुरु सारखं करत असतो, लक्षात ठेवा. म्हणून कधीही जे शिवभक्त असेल, जे भगवान शंकराची भक्ती करत असेल, कोणी विष्णूंची भक्ती करत असेल, कोणी गुरूंची भक्ती करत असेल, त्या व्यक्तीच्या कधीही नादी लागायचं नाही. कारण की भगवान शंकर त्या व्यक्तीच्या सोबत असतो, भगवान विष्णू त्यांच्या व्यक्तीच्या सोबत असतो आणि गुरु अखंड नेहमी पाठीशी असतो. म्हणजे गुरूंनी आदेश दिला तर तो साधा व्यक्ती उच्च कोटीचा ब्राह्मण झाला, वेदशास्त्र पंडित झाला. कशामुळं? की आपली विश्वास. नंतर तो म्हणाला मी उच्च ब्राह्मण आहे. महाराज काय म्हणले, वता त्याच्या डोक्यावर पाणी, पाणी टाकलं, सामान्य झाला. तो म्हटला महाराज मी माझ्या कामाला जातो. असं असतं. म्हणजे महाराज तुम्हाला रंकाचा राजा आणि राजाचा रंक करण्याची ताकद ही फक्त गुरूंवर आहे, म्हणजे दत्त महाराजांवर आहे. आणि आपण दत्त महाराजांची सेवा आहे ती सेवा मनापासून केली, गुरुचरित्र पारायण जर आपण वर्षातून एकदा जरी केलं तर आपलं जसं फळ आहे ते खूप भेटतं. पण गुरुचरित्र पारायण करताना सगळे नियम पाळून करायचं आहे, सगळं नेसून गुरुचरित्र पारायण करा. कारण की आपण जर सगळं नियमाने केलं तर त्याचं फळ भेटत असतं. नाही तर असे खूप जण आहे, दादा आमचे एकावन्न गुरुचरित्र पारायण झाले पण आमचं कामच नाही झालं. मग मी विचारलं कसं वाचलं भैया? तो रे दादा मी जीन्स पॅन्टवर गुरुचरित्र वाचलं, मी बनेल घालून जीन्स गुरुचरित्र वाचलं. म्हटलं असं करू नको, करायचं असेल तर चांगलं करा, नाही तर करू नका, तर त्याचे पाप लागतं म्हणजे लागतं. म्हणून मनापासून जे शुद्ध अंतःकरणाने गुरुचरित्र वाचायचं, बाहेरचं परान्न बाहेरचं सगळं बंद करायचं, आपलं रात्री झोपायच्या वेळेस गादीवर झोपायचं नाही. ह्या साध्या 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 ज्या गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवायला पाहिजे. आणि गुरुचरित्र हा परम पावन ग्रंथ आहे, तो प्रत्येकाने आपल्या घरी ठेवावा. आपलं गुरुचरित्र आपलं स्वतःच पाहिजे, आपलं आसन आपलं स्वतःच पाहिजे, आपली जपमाळ ही आपली स्वतःची पाहिजे, हे सगळं आपलं आपलं स्वतःच पाहिजे. आणि त्याच्यावर आपण सेवा करायची. सेवा केल्यानंतर त्याचं जे पुण्य आहे ते तुम्हाला खूप छान भेटेल आणि मन आनंद होईल. ते सात दिवस गुरुचरित्र पारायण करण्या करताना जे सात दिवस असतो तो आनंद तुम्हाला कुठंच विकत भेटू शकत नाही. खूप छान अनुभव असतो. दत्त महाराज खूप जणांना अनुभव देत असतात, खूप मन प्रसन्न होत असतं. म्हणून प्रत्येकाने येणाऱ्या नऊ डिसेंबर पासून ते सोळा डिसेंबर पर्यंत प्रत्येकाने अवश्य गुरुचरित्र पारायण अवश्य करा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.